Shri Swami Samarth. मैत्रिणींनो, बेलवृक्ष हा भगवान शंकराला अत्यंत प्रिय मानला जातो आणि बेलपत्राशिवाय शिवपूजा अपूर्ण समजली जाते. बेलपत्राला त्रिपत्र, तीन पाने असतात, जे तीन गुणांचे प्रतीक आहेत आणि ते शिवलिंगावर अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात. घरात बेलपत्र लावणे शुभ मानले जाते, कारण ते वास्तुदोष दूर करते आणि घरात सकारात्मक ऊर्जा आणते. आपण नेहमी बघतो की बेलपत्राशिवाय शिवपूजा ही अपूर्ण राहते. तर काय आहे बेलवृक्ष आणि महादेव यांचा संबंध? तर भगवान शिवाला बेलपत्र हे अत्यंत प्रिय आहे आणि बेलपत्राशिवाय त्यांची पूजा ही नेहमी अपूर्ण मानली जाते. तसेच बेलपत्राच्या तीन पानांमध्ये त्रिगुणाचे प्रतीक आहे, जे शिवलिंगावर अर्पण केल्याने भक्त त्रिकाल बाधा पार करतो. बेलवृक्ष हे हिंदू धर्मात अतिशय पवित्र मानला जातो आणि कोणत्याही शुभ कार्यासाठी त्याचा वापर हा केला जातो. बेलपत्र शिवलिंगावर वाहताना त्यातील विष्णूंना मारक तत्व आणि सुगंध शिवलिंगावर पसरतो, असे वैज्ञानिकदृष्ट्याही मानले जाते. तसेच घरात बेलपत्र लावण्याचे देखील अनेक फायदे आहेत. तर पाहूया ते फायदे. 1. घरात बेलपत्र लावल्याने वास्तुदोष निवारण होते. घरात बेलपत्राचे झाड लावल्याने वास्तुदोष दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा येते. 2. घरात बेलपत्राचे झाड लावल्यास महादेवांची कृपा राहते. 3. बेलपत्र नेहमी ईशान्य दिशेला लावणे शुभ असते. बेलपत्र या झाडावर भगवान शिवांचा वास असतो, त्यामुळे ते घरात लावल्याने पाप नष्ट होतात आणि घरात सुख समृद्धी येते. 5. हे झाड घरात सकारात्मक ऊर्जा आणते आणि वाईट शक्तींना दूर ठेवते. 6. घराच्या उत्तर पश्चिम दिशेला बेलपत्राचे झाड लावल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात. 7. लक्ष्मीचा वास. बेलाचे झाड घरात लावल्यास लक्ष्मीच्या आगमनासाठी आणि धन समृद्धीसाठी लाभदायक असते.
8. शिवपुराणात बेलाच्या झाडाच्या मुळाशी सर्व तीर्थस्थळ असल्याचे मानले गेले आहे. यामुळे या झाडाच्या पूजेने सर्व देवांच्या पूजेचे पुण्य मिळते. 9. एखादा व्यक्ती खूप मोठ्या अडचणीत असल्यास त्याने शिवमंत्र ओम नमः शिवाय चा जप करत 21 बेलाची पाने शिवलिंगावर अर्पण करावीत. हा उपाय सलग 21 दिवस केल्यास लवकर शुभ फळ प्राप्त होऊ शकतात. आणि शेवटची आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर बेलाचे झाड घरी लावल्यास फक्त लक्षात ठेवा की आपल्या घरातील सांडपाणी त्या झाडामध्ये जाणार नाही, कारण की बेलाचे झाड हे खूप पवित्र वृक्ष आहे.